गणपती ट्रस्टच्या वतीनं एक आगळा वेगळा महोत्सव या देशामध्ये केला जातो आणि भक्तगणांना ह्या वेगळी आनंदाची पर्वणी आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. या सगळ्या वातावरणामध्ये म्हणजे देशातून नाही तर जगातून लोक या गणपतीच्या दर्शनाकरता या ठिकाणी येतात आणि त्याचं पावित्र्य टिकवण्याचा प्रयत्न या मंडळानं सातत्यानं केलेला आहे. म्हणजे लोकमान्यांना अभिप्रेत असलेला गणेश उत्सव, सार्वजनिक गणेश उत्सव या मंडळाच्या माध्यमातून जो राबवला जातो तो हे खऱ्या अर्थानं त्याचं पावित्र्य राखण्याचं काम या मंडळाने आजपर्यंत करत असताना हजारो भक्तगणांना गणपती रायाच्या कृपेनं आपल्या जीवनक्रमामध्ये एक वेगळी दिशा देखील मिळालेली आहे. त्यामुळे याचं पावित्र्य हे निश्चितपणाने या ठिकाणी जपण्याचा प्रयत्न आपण करायला पाहिजे. मी गणरायाच्या चरणी हीच प्रार्थना करतो की आमच्या या पुणे शहरातील लोकांना सुख, शांती, समाधान या सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत. त्या गणरायाच्या आशीर्वादाने ते निश्चितपणाने मिळेल.
थोडं तिकडे सारखा गुरुजी.